नऊ सुटला, नऊ सुटला, दोन मिनिटं दोन मिनिटं, नऊ सुटला आणि नऊ मध्ये सुंदर अशी चार गाड्यात पुन्हा एकदा लढत पाहायला मिळते. मागे लक्ष द्या, कोण होतंय सेमी साडी पात्र. सुंदर अशा गाड्या पाहताय, सुंदर अशा गाड्यामध्ये सुंदर अशी लढत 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 झाली. गड क्रमांक आठचा निकाल पंचांनी पुन्हा एकदा व्हिडिओ शूटिंग पाहिला आणि निकाल सामना केलेला आहे, कारण दोघात सुंदर लढत झाली आणि शेवटच्या क्षणाला या ठिकाणी व्हिडिओ शूटिंग पाहून दोन गाड्यांना सामना निकाल दिला. तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी आराध्या सूरज वीर श्रीकृष्ण टेडर सातारा आणि चार वरून धावलेली गाडी संत घाडगेनाथ महाराज प्रसन्न कोळे येरवळे. दोन्ही गाडी मालकांचं अभिनंदन. दहा सुटण्यासाठी सज्ज झाला. अकरा ते वीस. एक होती स्वर्गीय नागे ड्रायव्हर आरवी बबन शिंदे आरवी यांचा पब्लिक किंग भुजंगराव. दोन होती बिरोबर बाळूमामा प्रसन्न दोस्ती ग्रुप हिंग.